Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नृसिंहवाडी ते इचलकरंजी पायी पालखी व श्री दत्त जयंती उत्साहात. श्री दत्त सेवा सांस्कृतिक केंद्र भोनेमळा येथे दत्त जयंती निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये मंगळवार दिनांक 26/12/2023 रोजी सकाळी 5 वाजता श्री दत्त दर्शन, सकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी परमहंस महादबा पाटील महाराज मठातून पालखीचे प्रस्थान करण्यात आले होते. दुपारी 4 वाजता परमपूज्य सद्गुरू श्री बाळ महाराज यांचे सुंदर असे प्रवचन व सत्संग असा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्याचा आनंद इचलकरंजी व इचलकरंजीच्या सभोवतालचे परिसरातील नागरिक यांनी भक्तिमय वातावरणात आस्वाद घेतला. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल नेटवर्कसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.